नमस्कार मित्रांनो, मी Sangalikar pradip, आपल्या मराठी ब्लॉगमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, माझ्या पाठीमागे दिसणारा माझा मित्र म्हणजे सुमित काकडे. त्याचं गाव वाई पाचगणीला ज्या ठिकाणी रस्ता जातो त्या ठिकाणी कवठे हे गाव आहे. त्या ठिकाणी थांबल्यानंतर चहा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी पुढे जायला निघालो. यावेळी 11 वाजले असतील. त्यानंतर पुढे गेल्यानंतर एक 12 ते 1च्या दरम्यान मी या ठिकाणी जोशीवीरजवळ एक मंदिर आहे, पद्मावती मंदिर, त्या ठिकाणी मुक्काम केला. त्यानंतर सातारला जायला निघाल्यानंतर लिंब या ठिकाणी मला हे सुभाष सावंत काका भेटले. एका सरबताच्या गाड्यावर थांबल्यानंतर त्या ठिकाणी सुभाष सावंत काका आणि माझी भेट झाली. भेट झाल्यानंतर काकांनी विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर मला रस पाजला. रस पाजल्यानंतर काकांनी आपल्या आयुष्याचं रहस्य सांगायला सुरुवात केली. म्हणजे आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडल्या, ज्या ज्या गोष्टी केल्या, त्या सर्व गोष्टी काकांनी मला मोबाईलमध्ये दाखवायला चालू केली. काकांचे वय आहे 73 वर्ष. 73 वय असून त्यांना 2 मुलेही आहेत. एक पुण्यामध्ये असतं, एक सातारमध्ये असतं. काका स्वतः एकटे 8 ते 9 एकर शेती सांभाळतात. शेतीमध्ये सर्व ऊस आहे. सर्व गोष्टी पाहत असताना त्यांचं जे आयुष्य किंवा आयुष्यातील जो प्रवास आहे तो पाहिल्यानंतर आणि काकांचं वय पाहिल्यानंतर मन अगदी भारावून गेलं. नक्कीच पुढच्या वेळी काकांना भेटल्यानंतर त्यांचाही ब्लॉग या ठिकाणी अपलोड करेन. त्यानंतर काका काय बोलतात हे या ठिकाणी ऐका तुम्ही.
<laughs> अनुभव आहे हो, आता काय एवढ्या वर्षाचा अनुभव.
मसाला भात, ज्वारीची भाकरी, गुळाचा खडा.
सगळं आपलं स्वतः एकटं सगळं हँडल करणं.
नाही, चिरंजीव असतो ना बारका.
हा, ते गिअर बॉक्समध्ये असतं ते.
हा, हो, ती शेंगदाणे, चाकोदाची भाजी, उसळ, तिकडं बघ तळण, बाजरीची भाकरी, भात साधा, हे पाण्याचा तांब्या.
हा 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 हा, म्हणजे सगळं डेलीचं काढून ठेवता तुम्ही.
डेलीचं पोरग आमचं काढतो.
हा हा हा,
हो, कारळा, जवळ चटणी, शेंगा भाजी ही शेपूची, हे डाल तडका, हे तळण.
आयला भारी आहे, भारी आहे. म्हणजे सगळं आहारात पंचपक्वान्न केल्याशिवाय हे नाही.
हा हा.
बरोबर आहे, भारी काम आहे.
तो हा मोठा चिरंजीव पुण्याला त्याची गिअरची कंपनी आहे.
ओके. नरेला राहायला वडगाव हवेलीला. मी खेडशिवापूर टोल नाक्याच्या अलीकडे राहिलाय, वरवेला, नसरापूर वरवे तिथं.
असं का? हा हा.